अशोक अमृतराव नाईक, राहणार पिंपळगाव इजारा येथील शेतकरी आहे. माझ्याकडं 1 हेक्टर ऊसासाठी मी ड्रीप केलेला होता 2 वर्षापूर्वी. पहिल्या वर्षी मला 125 टन ऊस झाला ड्रीपवर आणि दुसऱ्या वर्षी मी काही कारणाने ड्रीप टाकलीच नाही, तर माझं एकरी जवळपास 35 टन, 2.5 एकरमध्ये 35 टन नुकसान झालं ऊसाचं. तर 2,500 रुपयाच्या हिशोबानं ते नुकसान किती होते याचं कॅल्क्युलेशन पाहावे. 500 झाडाचं संत्र्याची बाग होती, त्याच्यामध्ये काहीही न करता मला जवळपास 1.5 ते 2 लाखाचं उत्पन्न व्हायचं. तो केवळ निव्वळ नफा होता, त्याला खर्च काहीही येत नव्हता तेवढा. 20 वर्षे उत्पन्न घेतलं मी तसं त्याचं. 4 वर्षा अगोदर मी सॉईल हेल्थ कार्ड घेतला आणि त्याचं माती परीक्षण वगैरे केलं. त्यावेळेस माझ्या असं लक्षात आलं की आपण खताचा ओव्हरडोस देत आहोत जमिनीला. आपल्या जमिनीत ज्याची डेफिशियन्सी आहे, कमतरता आहे, ते सोडून आपण दुसरंच वापरत आहे. तर माझ्या जमिनीमध्ये फॉस्फेटची कमतरता होती आणि फॉस्फेटचं ते हे जे आहे भावाच्या किमतीनुसार तर कमी पैशात होत होता माझा तो डोस, तर मी जास्त वापरत होतो. आणि माती परीक्षण केल्यानंतर माझं दरवर्षी कमीत कमी 1000 ते 1200 रुपये एकरी बचत होत होती खतामध्ये. मित्रांनो, तुम्ही आधुनिक पद्धतीने माती परीक्षण करून शेती करायचा प्रयत्न करा, त्याच्यामुळं तुमचं उत्पन्न वाढायला आणि खर्च कमी होऊन जाईल.